माझ्या फर्स्ट स्केड्यूल नंतर हे गाणं शूट झालंय, because second and third nobody knew me actually. तेव्हा मला एक रॅन्डम इंस्टाग्राम मेसेजवर, इंस्टाग्राम डीएमवर मेसेज, ओम प्रकाश शिंदे, सगळ्यांनाच माहिती आहे तो की तो करतोय सोबत माझ्या. चोरू चोरू ॲक्च्युली त्या गाण्याचं नाव आहे. तुम्ही पण बोलले दबक्या पावलांनी, मला म्हणजे त्यासाठीच ओळखलं, अच्छा तू दबक्या पावलांनी या गाण्यामध्ये
हो, हो.
कारण सध्या म्युझिक इंडस्ट्रीमध्ये जो काही प्रकार सुरू आहे, आता मी ते बोलणार नाही, वादग्रस्त होऊन जाईल थोडं, त्यात नाही पडायचं मला.
आहे. त्याआधी त्यांनी गाणं म्हणायला लावलं <laughs> की मधी कुणाचा तरी काहीतरी खराब आवाज येतोय आणि ती मी होती.
मी किस्सा सांगतो. चित्र.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. तर आपल्याबरोबर आता आहे श्रद्धा भगत. श्रद्धा, कशी आहेस?
मी छान आहे, तुम्ही कसे आहेत?
मी मस्त. खूप. आता तुझं ट्रेंडिंगला येणारं, कन्फर्म ट्रेंडिंगला येणारं अजून एक गाणं आलंय आणि त्याचं नाव आहे झालोय खुळा मी. तर या गाण्याच्या निमित्ताने आज अशी गप्पा मारते. तर खरंच श्रद्धा, तुझी प्रत्येक गाणी वाजली आहेत, लोकांना आवडली आहेत आणि ट्रेंडवर नक्कीच गेली आहेत. हे गाणं नक्कीच ट्रेंडवरती जाईल. काय एक्सपिरियन्स आहे या गाण्याच्या निमित्ताने? आणि हिने आधी सांगितलं की फतवाच्या आधी हे गाणं शूट झालंय.
फतवाच्या फर्स्ट स्केड्यूल नंतर हे गाणं शूट झालंय, because second and third schedule lockdown नंतर शूट झालं. सो त्याच्यामध्ये हे गाणं शूट झालंय. When nobody knew me actually, तेव्हा मला एक रॅन्डम इंस्टाग्राम मेसेजवर, इंस्टाग्राम डीएमवर मेसेज आलेला की मी हे सॉन्ग करतोय. चारू सर जे आत होते त्यांनी is like की I am doing the song and I wasn't really sure की if it's a genuine thing, because आजकाल you never know की काय जेन्युअन आहे काय नाही आहे.
हो, हो, हो.
So I was like okay. मग त्यांनी मला गाणं ऐकवलं आणि मला ते प्रचंड आवडलं. लाईक जे पण कोणी बोलतायत किंवा बघतायत गाणं, त्यांना लिरिक्स खूप सुंदर लिरिक्स आहेत, म्युझिक खूप सुंदर आहे. सो I was like की मला नक्की करायला आवडेल. And then he was like की ओम प्रकाश शिंदे, सगळ्यांनाच माहिती आहे तो की तो करतोय सोबत माझ्या. I was really happy and excited because it was first individual song apart from a film. आणि हेच ह्यानंतरही मी खूप सगळे गाणे केले, पण then fortunately हेच पहिलं गाणं आहे जे रिलीज होत आहे. I am really happy की फायनली रिलीज होत आहे.
नक्कीच. कारण ना दबक्या पावलांनी आलेली बोलायलाच नको की अचानकपणे ते ट्रेंडवरती आलं. काय रिएक्शन होती तुझी आणि तू तेव्हा कुठे होतीस किंवा तुला जेव्हा कळलं की हे गाणं ट्रेंडवरती जातंय आणि वाजतंय खूप, तुझी पहिली रिएक्शन काय होती या गाण्याची? जेव्हा खूप व्हायरल झालं.
I remember गाणं तर व्हायरल झालेलंच, पण त्यावर मीम्स ही खूप जास्त बनत होते.
हो, हो, हो.
So my friends used to keep on sending me those memes. आणि जेव्हा आपल्या फ्रेंड ग्रुपमध्ये लोक मीम शेअर करतात ज्यात मी आहे, ज्यात मी फीचर्ड आहे, I guess ती सगळ्यात मोठी गोष्ट असते. सगळेजण खूप खुश होते. Family response, friends response, everyone around me खूप छान रिस्पॉन्स होता. आणि मोर दॅन फिल्म म्हणजे चोरू चोरू ॲक्च्युली त्या गाण्याचं नाव आहे. तुम्ही पण बोलले दबक्या पावलांनी, मला म्हणजे त्यासाठीच ओळखलं, अच्छा तू दबक्या पावलांनी या गाण्यामधली आहे.
हो, हो.
लाईक हो, मी ती. <laughs>
बरं, जेव्हा तुझी पहिलीच सुरुवात होती तेव्हा घरच्यांचा सपोर्ट आणि आता घरच्यांचा सपोर्ट काही फरक जाणवतोय का श्रद्धा, की काही असा होता?
My family has always been supportive since day one. आई, भाऊ, आजी, आजोबा सगळ्यांचाच खूप सपोर्ट होता. They were all really excited for my film to come out आणि मग त्यानंतर एवढा छान रिस्पॉन्स भेटला. आता पण प्रोजेक्ट्स येतात बाहेर. आताही मी एक फिल्म करते, सो सगळेजण खुश आहेत.
येस, नक्कीच. आणि तू याचं क्रेडिट नक्कीच प्रतीकला देशील. काय सांगशील प्रतीकला या निमित्ताने, काय सांगायला आवडेल?
<laughs>
प्रतीक प्लीज.
काय सांगशील?
I remember Charu सरांना काही इश्यूज येत होते गाणे रिलीज करताना आणि त्यांना असं एक्सपेक्टेशन्स होते त्या पद्धतीने ते रिलीज नव्हतं होत. And then one fine day was like, Pratik, he is a really good friend आणि त्यांनी म्युझिक चॅनल खोलायचा तो प्लॅन करत होता. सो त्यांनी स्वतःचा चॅनल ओपन केलं आणि then I was like की हे माझं एक सॉन्ग आहे बाकी की जे मला पर्सनली खूप आवडलेलं आहे, तर तू विचार कर, हे बघ एकदा. आणि त्यांनी इमिडिएटली जाऊन ते गाणं बघितलं आणि त्यालाही खूप आवडलं. सो ते त्याचंही म्युझिक चॅनल सेट केल्यानंतर त्याचंही पहिलं गाणं आहे आणि माझंही येस, आणि माझंही फर्स्ट अल्बम सॉन्ग आहे अपार्ट फ्रॉम फिल्म.
बेबी जस्ट लाईक.
आम्ही दोघांनी पहिली फिल्म पण सोबत केली आणि आता पहिलं अल्बम सॉन्गही सोबत करतोय. So yeah, it's a very special thing.
Lucky आहात एकमेकांसाठी की काय, म्हणजे की स्वतःलाच लक द्याल, काय सांगशील?
Yes, hope so. <laughs>
नक्की मला माहिती नाही काय आहे, पण काहीतरी आहे. बाकी सांगायचं असं आहे की हे सगळं करण्यामागे तोच उद्देश आहे, कारण सध्या म्युझिक इंडस्ट्रीमध्ये जो काही प्रकार सुरू आहे, आता मी ते बोलणार नाही, वादग्रस्त होऊन जाईल थोडं, त्यात नाही पडायचं मला. पण थोडं मला वाटतं की कुठेतरी कलाकाराची कदर झाली पाहिजे किंवा एक दाद मिळाली पाहिजे किंवा त्यालाही वाटलं पाहिजे काहीतरी आहे बाबा याच्यातनं, त्यालाही काहीतरी फायदा झाला पाहिजे. मग भलेही ते अल्बम सॉन्ग असेल, चित्रपट असेल, व्हॉटएव्हर. तर त्यामध्ये मग मला वाटलं की थोडा बदल हवा आहे. मग म्हणलं बदलाची वाट बघण्यापेक्षा छोटा बदलच सुरू करूया. म्हणून मग हे म्युझिक लेबल आपण सुरू केलंय. सगळ्यांसाठी ओपन आहे, सगळ्यांनी यावं आणि आम्ही कदर करू.
आणि याच निमित्ताने असं मला इच्छा झाली आहे की गाणं थोडंसं गावच, गुणगुणावंच. ऍक्च्युली एवढं एवढं ही रिएक्शन.
चला मी निघतो.
मला ह्या आधी त्यांनी गाणं म्हणायला लावलं.
मी एक किस्सा सांगतो.
मी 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 सो मी एक सांगते, निखिल दा नाही आता इथे.
चित्र
So the one who is playing villain आमच्या फिल्ममध्ये फतवामध्ये, डबिंगच्या वेळेस एक गुणगुणायचं होतं मला, फक्त एक छोटंसं हा लाईन गुणगुणायची होती आणि लाईक मी नाही करू शकत निखिल दा.
लाईन, हा.
सो is like अरे कर कर. आणि प्रतीक जेव्हा तो कामात असतो, is like very serious. त्याला जाऊन म्हणायचं, यार मला नाही करायचं. तो म्हणाला, का नाही करायचं? सो is like मी ह्याला नाही, निखिल दाला पकडते. सो निखिल वॉज लाईक कर कर, काय नाही होत. मग मी त्याला एक स्टोरी सांगितली जी मी आज सगळ्यांना सांगेल की मी स्कूलमध्ये असताना कॉयर ग्रुप असतं स्कूलमध्ये, जिथे आपण सकाळी सगळे असेंब्लीत गाणे म्हणतात. सो माझी जी बेस्ट फ्रेंड आहे तिची मम्मी म्युझिक टीचर होती. सो एक दिवशी एक मुलगी कमी पडलेली, सो she was like की मम्मी हिला घेऊन टाक. सो मी गेले आणि मी परफॉर्म, लाईक आम्ही रोज गाणं म्हणायचो आणि एक दिवशी टीचर आमची प्रॅक्टिस घेत होत्या आणि शी वॉज लाईक की मधी कुणाचा तरी काहीतरी खराब आवाज येतोय आणि ती मी होती. सो प्लीज मला गाणं म्हणायला नका. निखिल आलाय.
तर हे असं आहे म्हणून तू गाणं म्हणणार नाहीयेस.
प्लीज नका म्हणायला.
Thank you so much नक्कीच, आणि या पण गाण्याला तितकाच प्रतिसाद प्रेक्षकांकडून मिळतो. Thank you.
Thank you.